नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल आपण औंधच्या मैदानासाठी काही गोष्टी आपण बघितल्या, त्याबद्दल मित्रांनो आपण काय सर सरच बोलतो, तुम्हाला माहितीच असेल. तर मित्रांनो, जे काल औंधमध्ये महिना झालं, भरपूर गाड्या जमल्या होत्या, त्यांचं नियोजन बी चांगलं होतं. तर मित्रांनो, जे नामे नामांकित बैलगाड्या होत्या, सर्जा असो किंवा आपला बकासूर असो, गर्णिकाचा राजा असो, सुंदर असो किंवा बादल असो किंवा आपला शंभू होतो, शंभू आणि बकासूरची गाडी होती, सुंदर आणि बादलची गाडी होती, पिस्टन होता आणि स- सर्जा आणि गर्णिकाचा राजा होता. ह्या गाड्या सगळ्या टॉपच्या होत्या. तर मित्रांनो, बकासूरची गाडी तर टॉपला पहिल्या गाड्यात तर सुट्टी आली आणि जसा गर्णिकेचा राजा आणि सर्जा थोडीफार कवचित लढत झाली, ते बी चांगली गाडी पळाली. आणि सुंदर आणि बादल मित्रांनो, ती बी गाडी अतिशय सुंदर काटोकाट लढत झाली, तरी सुंदरने एक पाय काढून आपला विजय घोषित केला मित्रांनो. तसंच मित्रांनो, सेमी पाचमध्ये अतिशय जबरदस्त बघण्यासारखी लढत झाली. दोन्ही गाड्या दोन साईडला होत्या, तिकडे होता पिस्टन, इकडे होता बकासूर. मित्रांनो, खालनं गाड्या सुटल्या तसा पब्लिकचा आवाज, दहशत, का तर त्या गाड्या बघण्यासाठी. मित्रांनो, पब्लिकने भरपूर साथ दिली, कुठलं पब्लिक आडवं नाही आलं, कुठल्या कुठल्याच कोणी काही केलं नाही. तर मित्रांनो, घोळ कुठे झाला? घोळ झाला पुढं तोंडाला, ड्रायव्हरचा विजय घोषित करण्यात घोळ झाला. विजय घोषित करतानाच गाड्या फॉल झाल्या दोन्ही बी. जरा ड्रायव्हरांनी जरा सभ्य घेतला असता त्या दोन्ही बी गाड्या बघण्यासारख्या आपल्याला दिसल्या असत्या मित्रांनो. लढत झालेली दोनच गाड्यामध्ये लढत झाली आणि दोन्ही बी गाड्या पुढंच होत्या. आपल्या बकासूरनं मागणं गाडी पुढं आणली होती स्पीडमध्ये, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. तर थोडक्यात पिस्टनची गाडी फॉल झाली आणि इकडं बकासूरची गाडी फॉल झाली. जरा ड्रायव्हरांनी जरा जरा आपले विजय गोष्टीचा जरा ही केलं असतं तर दोन्ही बी गाड्या आपल्याला फायनलमध्ये बघाय बघाय भेटल्या असत्या मित्रांनो. नशीब भेटला तिसरा निकाल. बघा चमत्कार बघा, त्यानं कधी विचार बी केला नसेल ह्या दोन गाड्या आपल्या गटात येते, सेमीमध्ये येते, आपल्याला निकाल भेटेल का? त्या माणसाला कसं किती आनंद झाला असेल बघा मित्रांनो. मित्रांनो, खरंच जी मैदानची होत्यात मोठी मोठी, खरंच मित्रांनो अशा जर गाड्या बघायला भेटल्या, चांगल्या गाड्या आहेत सगळ्यांच्या, चांगल्या सगळीच बैल चांगली भेटतात. आता किती किती नवीन किती तर बैल नवीन तयार व्हायला लागल्यात, पण काही काही कारणं असतात मित्रांनो, सगळी बैल चांगली पळतात मित्रांनो. कालचं खरंच जी औंधचं मैदान होतं जबरदस्त बघण्यासारखं आणि अंधार झालं, फायनल थोडा अंधार झाला, पण मित्रांनो काटाकोट लढत झाली आणि गर्णिकेचा राजा आणि आपला निंबाळकरांचा विठ्ठल ड्रायव्हरांचा सर्जा त्यांनी एक नंबर केला. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.